अमरावतीवरून हजारो भक्त निघाले प्रयागराजच्या महाकुंभ मेळाव्याला. आमदार रवी राणांनी दाखवली लाल झेंडी. आमदार रवी राणा, माजी खासदार नवनीत राणा येत्या सात किंवा आठ फेब्रुवारीला जाणार हजारो भक्तांसह प्रयागराजला. राणा दाम्पत्य प्रयागराजला करणार कुंभमेळाव्यात गंगास्नान. आमचा पक्ष जवळपास पाच हजार लोकांना कुंभस्नान करण्यासाठी नेणार आहे. दररोज दोन ते तीन बस जाणार. अयोध्याला देखील भाविकांना नेणार. पाच ते सात टँकर प्रयागराजवरून कुंभस्नान आपण आणणार आहोत आणि बॉटलच्या वतीने जिल्ह्यातील लोकांना वितरित करणार आहोत.
मोठ्या संख्येने भक्त जात आहे, काय सांगाल तुम्ही नेमकं?
बिलकुल, युवा स्वाभिमान पार्टीच्या वतीने मोठ्या प्रमाणात युवा स्वाभिमान पार्टीचे प्रमुख कार्यकर्ते, त्यामध्ये सूरज मिश्रा आणि यांची पूर्ण टीम आमच्या पक्षाच्या वतीने जवळपास पाच हजार लोकांना प्रयागराजमध्ये कुंभस्नान करण्यासाठी बसेसच्या माध्यमातून नेत आहे. आजपासून त्याची सुरुवात झालेली आहे. आज जवळपास दहा ते पंधरा बसेस आजसुद्धा जात आहे आणि येणाऱ्या काळामध्ये रोज दोन तीन दिवस आड अशा बसेस जातील. कुंभस्नान, राम मंदिराचे, राम भगवंताचे दर्शन, हनुमानगडीचे दर्शन आणि त्या ठिकाणाहून जवळपास पाच ते सात टँकर आपण कुंभस्नान प्रयागराजवरून कुंभ मधून आणणार आहे. युवा स्वाभिमान पार्टीच्या वतीने पाच टँकर तीर्थ आणून या ठिकाणी बॉटलच्या रूपामध्ये जे लोक थंडीमध्ये तिथे जाऊ शकत नाही, त्या ठिकाणी दर्शनाला जाऊ शकत नाही, काही काही जनतेला जायची इच्छा असते पण आर्थिकमुळे ते जाऊ शकत नाही, काही बिमारीमुळे जाऊ शकत नाही, अशा लोकांना घरपोच युवा स्वाभिमान पार्टी कार्यालयामधून तीर्थपूर्ण बॉटलमध्ये कुंभचं ते आपण या ठिकाणी येणाऱ्या पाच सहा दिवसानंतर वाटप सुरू करणार आहे, जेणेकरून दीडशे वर्षानंतर आलेला हा कुंभ मेळावा, कुंभस्नान प्रयागराजमधलं प्रत्येकाला त्याची संधी मिळाली पाहिजे. म्हणून बॉटलच्या रूपामध्ये कुंभस्ना कुंभच्या मेळाव्याचं पाणी या ठिकाणी आपण आणणार आहे. पाच ते सहा टँकर आणि पूर्ण जनतेपर्यंत त्या बॉटलच्या रूपामध्ये त्याचा लाभ देणार आहे. त्यांची श्रद्धा आणि त्या श्रद्धेने त्यांची एक एक थेंब त्यांच्या डोक्यावर पडलं पाहिजे आणि त्या पद्धतीने त्यांच्या मनातल्या इच्छा पूर्ण झाल्या पाहिजे.
भाऊ, तुम्ही
ला माजी खासदार नवनीत राणा आणि मी हजारो कार्यकर्त्यांच्या सोबत सात ते आठ तारखेला आम्ही भाजपचे अनेक कार्यकर्ते राहील, युवा स्वाभिमान पार्टीचे अनेक कार्यकर्ते राहील, बाकी सामाजिक कार्यकर्ते राहील, या सगळ्यांसोबत सात ते आठ तारखेला कुंभमध्ये नवनीत राणा आणि मी जाणार आहे.